कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
ज्या वेळेस संतोष चौधरींनी चंद्रशेखर अत्तरदेंवरती फार क्रूरपणाने अत्याचार केले होते, त्यावेळेस संजू भाऊंनी लेवा समाजाशी म्हणजे माझ्या पाठीशी उभं राहून माझ्या पाठीशी उभं राहून त्याच्या बहिणीची काळजी केली बहादुरीताईंची आणि या लेवा समाजाला न्याय दिलेला आहे. पंधरा वर्षापासून संजू भाऊ माझ्या सोबत आहे, पण मला कधी असं वाटलं नाही की ते दुसऱ्या कोणत्या जातीचे आहे, असं असं कधी मला जाणवलेलं पण नाही.
काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व?
आज भुसावळ विधानसभा दोन हजार चोवीस मतदारसंघाच्या निवडणूक मध्ये भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे संजय भाऊ सावकारे हे उभे आहेत. संजय भाऊ सावकारे हे गेल्या पंधरा वर्षापासून भुसावळ शहराचे आमदार आहेत. आम्ही पंधरा वर्षापासून संजू भाऊ सोबत आहोत. आम्ही एक सरदार वल्लभभाई पटेल यांचे मावळे आहोत, परंतु आम्हाला आतापर्यंत संजू भाऊ सावकारे हे दुसऱ्या कोणत्या समाजाचे आहे असं आम्हाला वाटलं नाही. ते सुद्धा लेवा पाटील समाजाचे आहेत अशी वागणूक त्यांनी आमच्यासोबत दिलेली आहे. ते लहानपणापासून त्यांच्या गाडीत असो, त्यांच्या सोबत असो, चोवीस तास लेवा समाजाचे लोक राहतात. म्हणून मी भुसावळकरांना सांगू इच्छितो की तुम्ही जे म्हणता की संजू भाऊंच्या विरुद्ध सामाजिक वातावरण सुरू आहे, तर मी तुम्हाला सगळ्यात अगोदर सांगतो की भुसावळ शहराचे नगराध्यक्ष पदाचे कधी निवडणूक झाली असता भुसावळ शहरात नगराध्यक्ष सगळ्यात पहिले त्यांनी लेवा समाजाच्याच दिला. दोघं तिघं चौघं वेळेस आतापर्यंत जेव्हा बी कोणाला न्याय दिला असेल तर लेवा समाजाच्याच अध्यक्ष केलेला आहे. मार्केट कमिटीच्या सभापती आतापर्यंत संजू भाऊ यांच्या आधिपत्याखाली सर्व लेवा समाजाचेच झालेले आहे. शेतकी संघाच्या अध्यक्षपद आतापर्यंत लेवा समाजाच्याच झालेला आहे. कॉटन सेलला सभापती सुद्धा लेवा समाजाच्याच आहे. फ्रूट सेलला पण लेवा पाटलांनाच प्राधान्य दिलेलं आहे. पंचायत समितीचे सभापती गोलूभाऊ बसलेले आहेत. सर्व बिलकुल महाजन असो, भालचंद भाऊ असो, सगळ्यांना लेवा पाटलांनाच आतापर्यंत न्याय दिलेला आहे. जिल्हा परिषद सदस्य जर आरक्षण सोडलं तर आरक्षण सोडलेले गट कायम ओबीसी ओपन मध्ये लेवा समाजाला त्यांनी न्याय दिलेला असल्या कारणामुळे आज त्यांच्या विरुद्ध जे वातावरण विरोधकांकडून पाहिलं जात आहे किंवा हे लेवा समाजाच्या विरोधात आहेत असं नसून ज्या वेळेस संतोष चौधरींनी चंद्रशेखर अत्तरदेंवरती फार क्रूरपणाने अत्याचार केले होते, त्यावेळेस संजू भाऊंनी लेवा समाजाशी म्हणजे माझ्या पाठीशी उभं राहून माझ्या पाठीशी उभं राहून त्याच्या बहिणीची काळजी केली बहादुरीताईंची आणि या लेवा समाजाला न्याय दिलेला आहे. पंधरा वर्षापासून संजू भाऊ माझ्या सोबत आहे, पण मला कधी असं वाटलं नाही की ते दुसऱ्या कोणत्या जातीचे आहे असं असं कधी मला जाणवलेलं पण नाही. म्हणून मी तुम्हाला एक विनंती करतो, कळकळीची विनंती करतो की वा संजू भाऊंना तुम्ही प्रचंड मतांनी निवडून आणावे व हा समाज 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 हे जे वातावरण चाललेलं आहे हे बंद करावे. हो, संजू भाऊ सावकारे माळी माळी समाजासोबत जातात तेव्हा ते माळी समाजाचे होऊन जातात. हो, ते तेली समाजासोबत जातात तेव्हा ते तेली समाजाचे होऊन जातात. हो, ते मारवाडी समाजाचे जातात. ते कधीही कुठलीही जात बघत नाहीत, सगळ्यांचे कामं करतात. म्हणून अशा साध्या स्वभावाच्या माणसाला गुंडगिरी न वाढू देण्याकरता त्यांनी पंधरा वर्ष झाले जी मेहनत घेतली त्याच्या साक्षीदार मी आहे. तरी अशा माणसाला तुम्ही निवडून द्यावे ही कळकळीची विनंती करतो. लेवा समाजाला हे बदनाम करण्याचे षडयंत्र आहे की लेवा समाजाने अपक्ष कॅन्डिडेटला मतदान करावं, म्हणजे जेणेकरून काँग्रेसचा उमेदवार हा त्याच्यामध्ये प्लस होईल आणि भाजप ला मतदान तेवढं मताधिक्य कमी भेटेल, म्हणून हा विरोधकांचा डाव आहे. माझी आपणास कळकळीची विनंती आहे की ही लेवा समाजाची फसवणूक करण्याकरता बुवा जे अपक्ष कॅन्डिडेट आहे याच्यासाठी हे जोर लावत आहेत. म्हणून विनंती करतो की कृपया बीजेपीचे जे आमचे कमळ चिन्ह आहे या चिन्हावरती आपण वीस तारखेला मतदान करावे, ही माझी कळकळीची विनंती.
कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.